अभ्यासाचा ताण, त्यात आई-वडिलांचा प्रचंड दबाव, नीट परीक्षेचं ओझं, या सर्वाला कंटाळून अल्पवयीन मुलगी हॉस्टेल सोडून पळून गेली होती. मात्र या एका चुकीमुळे मोठी किंमत तिला मोजावी लागली. रस्त्यात भेटेल त्यानं मदतीच्या नावे तिच्यावर बलात्कार केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. अत्याचाराचा घटनाक्रम असा की सुरुवातीला मुलीनं हॉस्टेल सोडलं आणि ती परभणीला गेली. तिथं रेल्वे स्थानकावर तिला आरोपी प्रदीप भेटला. राहण्यासाठी जागा देण्याचा आमिष दाखवून त्यानं तिच्यावर अत्याचार केला. त्यानेच तिला पुसद इथं सोडलं. पुसदला ओळखीचा असलेल्या रोहितनं पुढे जाण्यासाठी मदत करण्याच्या बहाण्यानं अत्याचार केला. त्यानंतर ती नाशिकला गेली. तिथं पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिल सोबत भेट झाली. त्यानंही तिला जेवण, राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्यानं अत्याचार केले. पीडिता नंतर पुण्याला गेली. तिथं टॅक्सी चालक समाधान सोबत भेट झाली. त्यानंतर त्यानंही तिच्यावर अत्याचार केले. या सगळ्या आरोपींवर आता पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. महत्वाचं म्हणजे यातील एक आरोपी हा तिचा चुलत भाऊ असल्याचं सुद्धा कळत आहे. त्यामुळे मुलांवर लक्ष ठेवा असं आवाहन आता पोलीस करत आहे. अभ्यासाचा ताण आणि आई-वडिलांचा रोष यातून या मुलीनं घर सोडलं खरं, मात्र नंतर दुर्दैवाच्या फेऱ्यात अडकल्यानं या मुलीचा घात झाला. आता या मुलीला जबर मानसिक धक्का बसलाय. तिच्यावर उपचार होतील, मात्र मनावर झालेल्या या जखमा कधीच पुसणाऱ्या नाहीयेत.